नमस्कार. EWS कॅटेगरीमध्ये नवीन निकालाचा परिणाम काही कट ऑफवरती होऊ शकतो का? EWS कॅटेगरीमध्ये महिलांचा कटऑफ किती लागेल, पुरुषांचा कटऑफ किती लागेल? एकंदरीत जर पुरुषांच्या जागा ह्या रिक्त असतील आणि जर महिलांना पुरुषांपेक्षा जास्त मार्क असतील तर महिला आरक्षणाचा फायदा न घेता महिलांचं सिलेक्शन हे EWS कॅटेगरीमध्ये पुरुषांच्या ठिकाणी होऊ शकतं का? त्यानंतरचा प्रश्न म्हणजे विषयनिहाय EWS कॅटेगरीमध्ये महिला आणि पुरुषांचा कटऑफ साधारणतः कितीपर्यंत लागू शकतो? EWS कॅटेगरीमध्ये मागच्या शिक्षक भरतीमध्ये साधारणतः कितीपर्यंत कटऑफ हा खाली आलेला होता? जर तुमच्याकडे व्हॅलिड डेटमधलं EWS certificate नसेल तर तुमचं ओपन कॅटेगरीमधून सिलेक्शन होऊ शकतं का? जर ते सिलेक्शन होत असेल तर त्यासाठी साधारणतः तुम्हाला किती मार्क्स पाहिजे, अशी प्रश्न अभियोग्यता धारकांच्या मनामध्ये होती. या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो बघा, जर तुम्ही EWS कॅटेगरीमध्ये असाल तर साधारणतः आपल्याला 10% रिझर्वेशन हे आहे. आता ह्या शिक्षक भरतीमध्ये साधारणतः काय झालेलं आहे माहिती आहे का, की पुरुषांची संख्या आहे 3900 आणि महिलांची संख्या आहे 5922. म्हणजे या ठिकाणी महिलांचं प्रमाण पुरुषांच्या प्रमाणामध्ये जर आपण बघितलं तर ते प्रचंड कसं आहे, जास्त असल्या कारणामुळे मला असं वाटतं की महिलांचा कटऑफ हा निश्चितच कसा होईल, जास्त लागेल. तर त्याच्यामुळं महिलांनी ज्या पद्धतीनं लाडक्या बहीण योजनेमध्ये धड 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 फॉर्म भरलेले होते तर या ठिकाणी आता त्यांनी इथे सुद्धा फॉर्म भरले, त्यांना अतिशय चांगले मार्कसुद्धा आहेत. तर त्याच्यामुळं त्यांची आता धड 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 हृदयाची वाढलेली आहे. त्याच्यामुळं पुरुष मात्र खूप आहेत की चला वा आमच्या याच्यामध्ये कॉम्पिटिशन कमी आहे, इथं लाडका भाऊ योजना आम्हाला सुरू झाली, कुठं तर आम्ही सुखी आहोत असं पुरुषांना कदाचित वाटत असेल. आता बघा या ठिकाणी एकूण उमेदवारांची जर आपण संख्या बघितली तर 9822 एवढी आहे. या 9822 एवढ्या संख्येमधनं 100पेक्षा कमी मार्क असलेल्या विद्यार्थ्यांची संख्या किती आहे, 6757. तर ज्या विद्यार्थ्यांना 100पेक्षा कमी मार्क असतील आधी त्यांच्यासाठी मी एक आनंदाची बातमी सांगतो की बघा बाबांनो, जर समजा तुमच्याकडे स्पोर्ट्स कॅटेगरीचं सर्टिफिकेट असेल, अंशकालीनचं सर्टिफिकेट असेल, एक्स आर्मीमन, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त किंवा अनाथ यापैकी कोणत्याही समांतर आरक्षणाचा जर तुमच्याकडे सर्टिफिकेट असेल, प्रमाणपत्र असेल किंवा तुम्ही लाभ घेण्यासाठी पात्र असाल तर तुमचा स्कोअर EWS कॅटेगरीमध्ये 100पेक्षा जरी कमी असला, जरी तुमचं स्थान हे 6757 विद्यार्थ्यांमध्ये असेल तरीसुद्धा तुम्ही त्या ठिकाणी सिलेक्ट होण्याच्या पायरीवरती आहात असं म्हणायला काही हरकत नाही आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे फारसं जास्त काही टेन्शन घेऊ नका, नाहीतर बीपीची गोळी सुरू होऊ शकते. आता बघा हे जे विद्यार्थी आहेत ह्यापैकी 150 विद्यार्थी, माफ करा, 150पेक्षा जास्त मार्क असणारे विद्यार्थी किती आहेत तर 71 आहेत. ठीक आहे, ह्यांचं सिलेक्शन कुठं होऊ शकतं, ओपन कॅटेगरीमध्ये. त्यामुळं ह्याचे जे खालचे विद्यार्थी आहेत ना त्यांना ह्या 150पेक्षा जास्त मार्क असलेल्या विद्यार्थ्यांचं फार जास्त काही काळजी करण्याची आवश्यकता नाही आहे. हे जे 71 विद्यार्थी आहेत त्यामध्ये D.Ed first आणि सेकंड पेपर पास करणारे विद्यार्थी प्रचंड कमी असतील. ठीक आहे, त्यामुळं ज्या विद्यार्थ्यांना EWS कॅटेगरीमध्ये D.Ed first आणि सेकंड पेपर पास झालेले आहे त्यांनी काही जास्त काळजी करायची नाही. चला वा, हमारी तो जगह सेफ आहे. का बरं? कारण की ज्यांचं मॅथमॅटिक्स बॅकग्राऊंड आहे अशा विद्यार्थ्यांना जास्त मार्क आहेत आणि काही विद्यार्थी जे सुरुवातीपासून बँकिंग परीक्षांची तयारी करत होते, ज्यांचं D.Ed झालेलं असेल, अशा परीक्षार्थींना त्या ठिकाणी सोपं गेलेला आहे पेपर, पण बाकीच्यांना मात्र तुम्हाला माहिती आहे थोडासा कठीणच होता. ठीक आहे, आता बघा, ज्यांचं BA B.Ed झालेलं आहे किंवा ज्यांचा BA B.Ed होऊन सेकंड पेपर पास आहे, म्हणजे ते 6वी ते 8वीसाठी इलिजिबल आहेत आणि 9वी 10वीसाठी सुद्धा इलिजिबल आहेत, अशा विद्यार्थ्यांना सुद्धा EWS कॅटेगरीमध्ये जरीही मार्क कमी असतील तरीसुद्धा त्यांचे सिलेक्शन होण्याचे चान्सेस आहेत. बघा, या ठिकाणी 130पेक्षा जास्त मार्क असणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या किती आहे तर 467 एवढी आहे आणि 100पेक्षा जास्त मार्क असणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या म्हणजे सगळे झाले बरं का, त्याच्यामध्ये हे 150वाले पण आले, 130वाले पण आले, म्हणजे त्याच्या पुढचे पण सर्वजण आले, साधारणतः किती येतात 3065 एवढे विद्यार्थी आहेत. म्हणजे जर आपण ढोबळमानाने विचार केला तर 9822 पैकी हे जे विद्यार्थी आहेत ना, हे चांगल्या फुल रेंजमध्ये आहेत सध्या, आणि हे जे आहेत तर ते सध्या ICUमध्ये भरती आहेत. अशा प्रकारची परिस्थिती जरी त्यांना वाटत असेल, परंतु बाबा तुम्हाला सांगतो, नशीब कुणाचं कधी चमकेल काही सांगता येत नाही. विशेषतः EWS कॅटेगरीला किती टक्के आरक्षण आहे? 10% आरक्षण आहे. 10% आरक्षण म्हटल्याच्या नंतर 9822 विद्यार्थ्यांपैकी साधारणतः 1000 विद्यार्थ्यांचं सिलेक्शन हे कन्फर्म आहे. म्हणजे प्रत्येक तिसरा विद्यार्थी, तिसरा किंवा चौथा विद्यार्थी हा सिलेक्ट होण्याच्या चान्सेस त्याला आहेत. आता बघा, ज्या विद्यार्थ्यांचं MSc B.Ed झालेला असेल तर अशा विद्यार्थ्यांना निश्चितच जास्त मार्क असतील. ठीक आहे, तर त्यांच्यामुळे त्यांची संख्याही कुठं असेल, कमी असेल. ठीक आहे, ज्यांचे जास्त मार्क आहेत. आता MSc B.Ed होऊन सुद्धा ज्यांना चांगल्यापैकी मार्क आहेत असे सुद्धा ह्या रेंजमध्ये जास्त विद्यार्थी आहेत, त्यामुळं त्यांना या ठिकाणी धाकधूक निश्चितच असणार आहे. विषयनिहाय मी तुम्हाला सांगत आहे. ठीक आहे, म्हणजे उदाहरणार्थ MSc maths असेल किंवा MSc physics असेल तर त्यांना साधारणतः 130+ जर स्कोअर असेल तर तो EWS कॅटेगरीमध्ये सेफ असू शकतो. त्यांना पाहिजे ते स्थान मिळवण्यासाठी म्हणजे काय, तर त्यांना पाहिजे असेल समजा 11वी 12वी विदाऊट डोनेशनचं एखादं कॉलेज किंवा नामांकित कॉलेज विथ इंटरव्ह्यूमध्ये ते समजा क्रॅक करू शकतात, किंवा असे काही कॉलेजेस आहेत की जे विदाऊट इंटरव्ह्यू विद्यार्थ्यांना सिलेक्ट करतात, असं जर त्यांना पाहिजे असेल तर त्या ठिकाणी त्यांना निश्चितच संधी आहे. ठीक आहे, परंतु ज्यांचा स्कोअर कमी आहे असे कार्यकर्ते काय करू शकतात तर जिल्हा परिषदेला 6वी ते 8वीसाठी प्रिफरन्स देऊ शकतात. ज्यांचा स्कोअर प्रचंड कमी असेल किंवा D.Ed असेल, BA B.Ed असेल, BA D.Ed असेल किंवा BA B.Ed असेल, MA B.Ed किंवा MA D.Ed असेल, अशाही विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी जिल्हा परिषदेला लागण्याची संधी आहे, जरी तुमचा स्कोअर EWS कॅटेगरीमध्ये कमी असेल तरीसुद्धा. आता बघा, महिला ज्या आहेत काय करू शकतात, पुरुषांच्या ठिकाणी सुद्धा येऊ शकतात. मी एक तुम्हाला साधं सोपं उदाहरण घेऊन समजावून सांगतो. बघा, जर समजा एखाद्या ठिकाणी 131 मार्कवरती दोन विद्यार्थ्यांनी प्राधान्यक्रम दिलेले आहेत. ठीक आहे, पहिला आहे पुरुष आणि दुसरी आहे स्त्री. ठीक आहे, दोघांना सुद्धा मार्क किती आहेत, 131. आता ही जी जागा आहे तर ती स्त्रीसाठी राखीव नाही आहे. ठीक आहे, ही जी जागा 131 मार्कवरती दोघांनी सुद्धा प्रेफरन्सेस दिले, ही समजा नॉन ॲप्लिकेशन EWS NA मध्ये ती होती. अशा ठिकाणी पुरुष सुद्धा अप्लाय करू शकतो, स्त्री सुद्धा अप्लाय करू शकतो. आपल्याला माहिती आहे की स्त्रीला म्हणजे पुरुषांना स्त्रियांच्या ठिकाणी अप्लाय करता येत नाही, परंतु स्त्रियांना मात्र तेवढा अधिकार आहे. बघा, जसं ST मध्ये आपल्याला माहिती आहे की स्त्रियांसाठी काही सीट्स रिझर्व असतात, मग त्या ठिकाणी जर समजा पुरुष बसलेला असेल आणि जर अचानक तिथं जर स्त्री आली तर त्या पुरुषाला उठावं लागतं आणि स्त्रीला जागा दिल्या जाते. इतर ठिकाणी मात्र काय होते, जर समजा त्या ठिकाणी पुरुष किंवा स्त्री असं लिहिलेलं नसेल तर त्या ठिकाणी पुरुषही बसू शकतो, स्त्रीसुद्धा बसू शकते, परंतु जी स्त्रियांची सीट आहे तिथं ऑनली अँड ऑनली फिमेल. ठीक आहे, तर अगदी तशाच पद्धतीने इथं सुद्धा आहे की जर समजा पुरुषांसाठी सुद्धा सीट असेल तिथे सुद्धा आमची मायमाऊली येऊन साहजिकच ती सीट जी आहे ती ॲक्वायर करण्याची अधिकार तिला संविधानाने आपल्या दिलेले आहेत. तर या ठिकाणी काय होईल माहिती आहे का, जर समजा ह्या दोघांचं सुद्धा शिक्षण जर सारखं असेल तर ज्याचं वय जास्त असेल त्यांना घेतलं जाईल, दोघांच्या शिक्षणामध्ये ज्याचं शिक्षण जास्त असू शकते त्यांना घेतलं जाऊ शकतं. जर कोणी या दोघांपैकी जे आत्महत्याग्रस्त कुटुंबामध्ये आलं असेल तर त्यांचं सिलेक्शन होऊ शकतं, किंवा हे सगळ्या गोष्टी सारख्या असतील तर ज्यांना डिग्रीला, बारावीला किंवा एकंदरीत सर्व शिक्षणामध्ये ज्यांना जास्त मार्क असतील त्यांचं सिलेक्शन त्या ठिकाणी होईल. म्हणजे काय विद्यार्थी मित्रांनो, की जरीही सारखे मार्क असतील तरीसुद्धा पुरुषांच्या ठिकाणी स्त्रियांनासुद्धा अप्लाय करता येऊ शकतं. म्हणजे या ठिकाणी <clears throat> जरी या ठिकाणी महिलांची संख्या जास्त असेल परंतु जर if you look at the number of opportunities which females are having in EWS category तर त्यांचं जे प्रमाण आहे की नाही ते जास्त आहे. त्यामुळं मला असं वाटतं की फारशी कॉम्पिटिशन जरी आपल्याला या ठिकाणी दिसत असेल तरीसुद्धा ती फारच अशी टोकाची आहे असं मला काही वाटत नाही. बघा, आणखीन फिजिकल एज्युकेशन आणि ATDवाल्यांचा जो कटऑफ आहे EWS कॅटेगरीसाठी तर तो खूपच कमी येईल, म्हणजे 100पेक्षा 100% खाली येईल असं मला हमखास वाटते. कारण की ATD फिजिकलवाले यांचा काही थेट सहजासहजी मॅथ्स आणि रिजनिंगशी काही फायदा म्हणजे थोडा संपर्क येत नाही. त्याच्यापैकी फिजिकल एज्युकेशन असणारे विद्यार्थी साधारणतः पोलीस भरतीचा अभ्यास करणारे असतात किंवा स्पर्धा परीक्षांच्या टचमध्ये असतात ते, तर त्यामुळं त्यांना थोडासा ॲडव्हान्टेज मिळू शकतो किंवा कट ऑफ थोडासा जास्त लागू शकतो ATDवाल्यांपेक्षा. परंतु ATDवाल्यांचं विचारांचं काहीच नाही आहे. मला जेवढे फोन आले त्याच्यापैकी 116 मार्क ATDला हायेस्ट होते. ठीक आहे, म्हणजे 100पेक्षा खालीच कट ऑफ राहण्याची जास्तीत जास्त शक्यता आहे. आता ह्या अशा पद्धतीनं EWS कॅटेगरीच्या संदर्भानं आपण सगळा लेखाजोखा मांडलेला आहे. या संदर्भामध्ये जर तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्स खुला आहे, त्याच्यामध्ये 100% लिहा. आमचा व्हिडिओला लाईक करत बसू नका, चॅनलला सबस्क्राईब वगैरे करण्याच्या भानगडीमध्ये काही पडू नका, ते काय आपल्याला पाहिजे नाही. परंतु जी आम्ही माहिती देतो ती तुमच्यापर्यंत विश्वसनीय पद्धतीनं खरीखुरी पोहोचली पाहिजे, हा आमचा खरा मानस आहे. बाकी काही असेल तर कमेंट बॉक्समध्ये लिहा, कारण की कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया लिहायला काही पैसे लागत नाहीत. ठीक आहे, खूप खूप धन्यवाद.